नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी उन्हाळा स्पेशल नाचणीचे लाडू बनवणार आहे. नाचणीमध्ये थंड करण्याची क्षमता असते, त्याच्यामुळे उष्णता कमी होते शरीरातील आणि थंडावा निर्माण करते. त्यामुळे उन्हाळ्यात हे नाचणीचे लाडू आहे ते नक्की खाल्ले पाहिजेत. तर आज मी नाचणीचे मऊसूत लाडू बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि इथे मी तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. तर हे असं घरी बनवलेलं तूप आहे आणि याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर मी सुरुवातीला काय करणार आहे, कढई गरम झालेली आहे, तर याच्यामध्ये थोडंसं तूप टाकत आहे. सगळं तूप नाही टाकणार, एक 5 ते 6 चमचे तूप टाकलेलं आहे. इथे 1 वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, ती याच्यामध्ये ॲड करते. अजून 1 वाटी नाचणीचं पीठ घेणार आहे. तर इथे मी बरोबर 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच पीठ भाजायचं आहे, कारण तर <clears throat> हे पीठ पटकन करपलं जातं, त्याच्यामुळं कमी गॅसवरतीच भाजायचं आहे. आणि कमी गॅसवरती भाजलं म्हणजे हे छान असं खमंग याचा वास येतो. नाचणीचं पीठ भाजताना आपण शक्यतो जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे पीठ खाली लागत नाही, करपत नाही. नाचणीचं पीठ किती भाजायचं ते मी दाखवणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. 2 ते 3 मिनिटांनी यातलं अजून तूप थोडंसं याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं थोडं करूनच तूप टाकायचं आहे, एकदम तूप नाही टाकायचं. तर असं हलवत राहायचं आहे. तूप टाकल्यानंतर पिठाच्या गुठळ्या होतात आणि असं हलवून हलवूनच त्या गुठळ्या काढायच्या आहेत, मोडायच्या आहेत.
तूप टाकल्यानंतर नाचणीचं पीठ काय करतं, सुरुवातीला तूप आहे ते अब्झॉर्ब करतं आणि नाचणी छान भाजली जाते. अजून 2-3 मिनिट झालेली आहेत, तर अजून तूप ॲड करत आहे मी त्याच्यामध्ये. असं 2-3 मिनिटाच्या अंतरात आपण थोडं थोडं तूप ॲड करायचं आहे. आता अजून हलवून हे भाजून घेऊया. हे लाडू खायला अगदी healthy असतात आणि खूप कमी साहित्यात बनतात, खमंग खुसखुशीत होतात. अगदी लहान नाचणी ही उन्हाळ्यात खायलाच हवी, कारण तर नाचणीमध्ये असे गुण असतात की शरीराला थंडावा देतात. त्याच्यामुळे नाचणीची भाकरी खाऊ शकता, नाचणीचे लाडू खाऊ शकता किंवा नाचणीची वडी करून खाऊ शकता. आणखी 2 ते 3 मिनिटांनी यातलं अजून तूप याच्यामध्ये टाकत आहे. तूप टाकलं की हलवायचं आहे आणि ज्या गुठळ्या तयार होतात त्या मोडायच्या आहेत. इथे आता नाचणीचा हलकासा वास येत आहे, म्हणजे नाचणी आहे ती आता भाजायला लागलेली आहे. खूप छान वास येत आहे आणि तुपामध्ये भाजल्यामुळे अगदी खमंग असा वास येत आहे. तर अजून 2 चमचे याच्यातलं तूप ॲड करते. इथे आता ही नाचणी आहे ती छान भाजलेली आहे. तर नाचणी भाजलेली आहे कसं ओळखायचं, तर सुरुवातीला पाहिलं आहे तुम्ही की नाचणी एकदम कोरडी होती आणि आत्ताच्या स्टेजला नाचणी ही अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. इथे बघू शकता.
याच्यामध्ये आता मॉइश्चर तयार झालेलं आहे नाचणीच्या पिठामध्ये आणि सुरुवातीला एकदम अशी मोकळी सुटसुटीत असं पीठ होतं आणि नाचणी भाजली की अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार होते, इथे बघू शकता. तर आता ही भाजलेली नाचणी आहे ती एका मोठ्या परातीत काढत आहे. इथे एक मोठी परात घेतली आहे आणि ही भाजलेली नाचणी याच्यामध्ये काढते. आता ही नाचणीचं पीठ आहे ते मी असं पसरवून थंड करून घेणार आहे. नाचणीचं पीठ आहे ते थंड होत आहे तोपर्यंत इथं जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ती मी या कढईत टाकते. तूप चांगलं गरम झालं की आपण काय करायचं आहे, इथे मी डिंक घेतलेला आहे आणि तो डिंक मी या तुपामध्ये परतून घेते. डिंक तुपामध्ये चांगला फुलून घ्यायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे डिंकाचे भरपूर फायदे आहेत आणि या डिंकामुळे नाचणीचे लाडू अगदी खुसखुशीत होतात. डिंक असा थोडासा फुलला की काढायचा आहे. आता इथे मी थोडेसे काजू असे कट करून घेतलेले आहेत, ते या तुपामध्ये परतून घेते. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असले घालू शकता, घालायचे नसेल नाही घातलं तरी चालतं. याच्यामध्ये अजून तुम्ही बदामही घेऊ शकता किंवा मग अजून तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तेही घेऊ शकता. तर आता इथे काजूही छान परतले आहेत, आता हेही मी काढून घेते. तर इथे नाचणीचं पीठ काढलं होतं त्याच्यामध्येच मी डिंकही परतलेला यामध्ये ॲड केलेला आहे आणि इथं जे शिल्लक तूप आहे हेही चांगलं कडलेलं आहे, तर हे तूपही मी याच्यामध्ये ॲड करते.
तर पूर्ण अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं, पूर्ण अर्धी वाटी मी याच्यामध्ये वापरलेलं. तर 2 वाट्या नाचणीचं पीठ होतं, त्याच्यासाठी मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे. तर गूळ आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ घालणार आहे. इथे बरोबर 1.5 वाटी गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. आणि इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घेते. वेलची पावडरने अगदी खमंग असा वास येतो लाडूला. आता हे मिक्स करायचं आहे आपण. यानंतर काजू बदाम भाजून घेतले होते आणि ते बारीक करून अशी पावडर तयार करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करते. हेही पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्ही अशा पद्धतीने बारीक करून टाकू शकता किंवा मग चिरून टाकू शकता. तुम्हाला जसं आवडत असेल तसं टाकू शकता किंवा मग नाही टाकलं तरी चालू शकतं. आता हे आपण एकजीव करून घेऊया. आता काय करायचं आहे, हे एका मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होत. इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर मी हे बारीक केलेलं इथे एका साईडला काढते. इथे बघू शकता छान एकजीव झालेला आहे. आणि जे आता हे इथं शिल्लक आहे तेही अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे मिक्सरला. इथे बघू शकता सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर एकदम छान एकजीव झालेला आहे गूळ आणि नाचणीचं पीठ, सहज लाडू बनतात आणि अगदी कमी साहित्यातला लाडू बनतात. आता तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे लाडू बांधून घ्यायचे आहेत.
तर इथे बघू शकता, अगदी सहज लाडू बनता येत आहेत. यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक बनवायची गरज नाही. ते पाहू शकता. याला तुम्ही याच्यावरून काजू किंवा पिस्ता, बदाम काहीही लावू शकता. मी इथे 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी बरोबर 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे आणि अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे. तर मी सर्व लाडू अशा पद्धतीने वळून घेते. तर इथे बघू शकता, सर्व लाडू तयार आहेत. अगदी खमंग खुसखुशीत तयार झालेले आहेत आणि अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. अशा पद्धतीने नाचणीचे लाडू तयार केल्यानंतर यातला एक लाडू मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता, अगदी छान तयार झालेला आहे, अगदी मऊ तयार झालेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळतो. तर अशा पद्धतीने मी नाचणीचे लाडू बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने लाडू बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.